बढ़ सकता है वो ठीक से हो.
सर, महाराष्ट्र में कितने ukraine के ukraine में कितने महाराष्ट्र Mumbai के कितने छात्र फंसे हुए हैं?
आदित्य सर, महाराष्ट्र और Mumbai.
महाराष्ट्र सरकार इसको लेकर केंद्र सरकार से क्या बात है?
मुझे लगता है पूरे देश से काफ़ी सारे बच्चे बच्चियां वहाँ फंसे हुए हैं, काफ़ी सारे विद्यार्थी हैं. यही प्रार्थना है और यही कोशिश है कि जल्द से जल्द वो हमारे देश लौट आए या कोई सेफ जगह जाए. दस पंद्रह दिन पहले जब वॉर शुरू होने से पहले काफ़ी सारे सांसदों ने भी लिखा था कि इवैक्यूएशन प्लान बनाया जाए, बनाए गए नहीं बनाए गए किसी को पता नहीं, लेकिन अब उस राजनीति में न जाते हुए, फिंगर पॉइंटिंग या ब्लेम गेम में न जाते हुए, मुझे लगता है पहली प्रायोरिटी यही होनी चाहिए कि वो सारे विद्यार्थी वापस आए.
सर, महाराष्ट्र में कितने छात्रों की संख्या, कुल कितने छात्र हैं?
ये काफ़ी सारे अभी पूरा जो डेटा है वो आ रहा है, लेकिन एक ही है कि जो जो जहाँ से भी, सिर्फ महाराष्ट्र नहीं देश भर से जो भी हमें संपर्क कर रहा है उनकी इन्फॉर्मेशन हम एम ई ए तक पहुँचाने की कोशिश कर रहे हैं.
सर, थोड़ा लेट हो गया इवैक्यूएशन फ्लाइट वहां जाने के लिए.
ऐसे बोल सकते हैं क्योंकि इवैक्यूएशन ये वॉर होने से पहले दस दिन बारह दिन पहले होना चाहिए था, कोई प्लान बनना चाहिए था, लेकिन अब इस राजनीति में मैं नहीं जाऊंगा, इसमें बाद में विचार विमर्श हो सकता है, चर्चा हो सकती है. पहली प्रायोरिटी अभी यही है कि सारे स्टूडेंट सेफ अपने देश में आए.
Thank you sir.
तर आपण पाहतो आहोत aditya thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून मेट्रो सेव्हनची चाचपणी करण्यात आली, पाहणी करण्यात आली, आढावा सगळा घेतला गेला. मेट्रो सेव्हनच्या अनुषंगानं हा आढावा दौरा होता. या दौऱ्यामध्ये मंत्री aditya thackeray आणि एकनाथ शिंदे सोबतच महामेट्रोचे अधिकारी आणि इतरही अनेक लोक होते. आपण पाहतो आहोत ही दृश्य. aditya thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी मेट्रोची पाहणी केली आहे. मेट्रोनं प्रवास देखील त्यांनी केलेला आहे.
एक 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 रेडी रेडी रेडी. Mumbai च्या मेट्रोच्या सातव्या मार्गिकेची आज पाहणी स्वतः Mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदित्य साहेब करत आहेत.
आता नाही, बाकी सगळे चिडतील, बाकी सगळे प्रेसवाले तुमच्यावर चिडतील, आता नका घेऊ.
आदित्य साहेब, Mumbai साठी खूप मोठा प्रकल्प.
aditya thackeray आणि सोबतच एकनाथ शिंदे यांनी एकत्र मेट्रोमधनं प्रवास केला, मेट्रो सातची चाचपणी केली, कशा पद्धतीनं हे सगळं काम झालं याचा आढावा घेतला आणि यावेळेला माध्यमांशी बोलताना aditya thackeray यांनी युक्रेनमधल्या सद्यस्थितीत तिथल्या भारतीयांना मायदेशी आणणं हे प्रमुख उद्दिष्ट आहे, प्राधान्य आहे, त्यामुळे या सगळ्यावर आत्ताच बोलणं योग्य ठरणार नाही, राजकारण करणं योग्य ठरणार नाही असं म्हटलेलं आहे.
Mumbai तल्या मेट्रो सातच्या सगळ्या कामाची aditya thackeray आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली आहे. मेट्रोच्या अधिकाऱ्यांसोबत संवाद साधत त्यांनी इथल्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला. काही सूचना देखील त्यांनी यावेळेला केलेल्या आहेत.
मध्ये आपल्याला दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आणि त्या वाहतूक कोंडीतून एक मोठा दिलासा जो आहे मुंबईकरांना मिळणार आहे, कारण ही मेट्रो सात जी आहे ही बरोबर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या लागूनच सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून मोठी सुटका होणार आहे. आणि ही मेट्रो जी आहे पश्चिम उपनगरातला जो काही मोठ्या प्रमाणात Mumbai मध्ये सर्वात जास्त ट्रॅफिक जाम जो आहे तो वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती होतो आणि त्या ट्रॅफिक जाममधून सर्वसामान्य मुंबईकरांची मुक्तता होणार आहे आणि वेगवान प्रवास देखील होणार आहे. आपण इथे पाहू शकतो ही मेट्रो जी आहे ती अत्यंत अत्याधुनिक आहे, आधुनिक आहे आणि आपण इथे पाहत असाल संपूर्ण मेट्रोचे जे डिस्प्ले आहेत ते देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात की डिजिटल आहेत सर्व काही. एक ज्याप्रमाणे विदेशात आपल्याला मेट्रो पाहायला मिळतात तशा या मेट्रो ज्या आहेत इथे बनवण्यात आलेल्या आहेत. सर्वसामान्य मुंबईकरांना देखील बसण्यासाठी पुरेशी आणि मोकळी जागा जी आहे ती या इथे मेट्रोमध्ये ठेवण्यात आलेली आहे. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि Mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री aditya thackeray यांनी आज पहिल्या चाचणी प्रवास जो आहे त्यामध्ये सहभागी झाले आणि संपूर्ण प्रवास जो आहे त्यांनी आरे मेट्रो रेल्वे स्टेशन ते कुरार मेट्रो स्टेशन इथपर्यंत त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.
Shinde साहेबांबरोबर आज मेट्रोची पाहणी केली, वायकर साहेब देखील होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे Mumbai metro सात आणि दोन ए ह्याचं ट्रायल सुरू झालेली आहे. कदाचित एका महिन्यात आपल्याला जसे क्लिअरन्स केंद्र सरकारकडून त्यांच्या रेल्वे मंत्रालयातून मिळतील तसं आपल्याला ही मेट्रोची सुविधा आपल्याला मुंबईकरांसाठी खुली करता येईल.
पण कारशेडचा प्रकल्प अजूनही अडकलेले आहेत खूप सारे, त्यांचा क्लिअरन्स नेमकं कधीपर्यंत होणार आहे?
हे मला वाटतं ते तो प्रकल्प न्याय प्रधीन आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कारशेड ह्याचे सोडून इतर जे चार होते ते आपण एका जागी आणणार होतो, तो प्रश्न सुटल्यानंतर होईल. दुसरी जागा पण आपण बघत आहोत, तो ती वेगळी लाईन आहे, त्याच्यावर वेगळी चर्चा आपण करू शकतो. पण सात आणि दोन ए ते लवकरात लवकर सुरू करू.